चक्क खाजगी जागेतील मारुती सुझुकी शोरूमची बेकायदेशीरपणे तोडफोड. सांगली मिरज रोडवर तणाव. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांनी अजब कारभार केला आहे. अतिक्रमणाच्या नावाखाली थेट खाजगी जागेत जाऊन बेकायदेशीरपणे मारुती सुझुकी शोरूमची तोडफोड करण्यात आली आहे. जेसीबीने मोडतोड करून लाखो रुपयांचे नुकसान करण्यात आलं आहे. यावेळी शोरूमचे अधिकारी, कर्मचारी, नागरिक यांनी या ठिकाणी मोठी गर्दी केली होती. येथील वातावरण तणावग्रस्त बनलं होतं. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. नागरिक आक्रमक झाल्यानंतर अधिकाऱ्यांनी एकमेकांच्यावर बाजू ढकलण्याचं काम सुरू केलं.
सांगली मिरज रोडवर कृपामाईच्या जवळ सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका अतिक्रमण विभाग आणि PWD यांच्या वतीनं रस्त्याच्या कडेला असणारी अतिक्रमण काढण्याचं काम सुरू झालं. मात्र नोटीस न देता दुकानं आणि घरं तोडली जात आहेत.
काय तुमची नेमकी तक्रार आहे?
माझं नाव राहुल भोसले, सिद्धिविनायक शोरूमचा मी शोरूम मॅनेजर आहे आणि आमचंच पलीकडे कमर्शियल फोर व्हीलरचं शोरूम आहे, जे वैयक्तिक आमच्या प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये आहे. प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये जसं साहेब सांगतात की दुसऱ्या मॉबने यांना जेसीबी घालायला सांगितला, तिथं जर फोर्सफुली कोणाला जीव गेला असता, काय झालं असतं, तर याचे जबाबदार कोण लोक आहेत आणि कोण आहेत ते पहिलं सांगायचं. आमचं शोरूम, याची झालेली बदनामी, याचं नुकसान भरपाई जे काय आहे ते तासाभरात तिथं झालं पाहिजे. कारण कुठलीही नोटीस प्रायर आम्हाला दिलेली नाही. आणि हे सांगतो अनेकदा, हे माझं प्रायव्हेट जागा आहे आणि शोरूम आहे, हातगाडा नव्हे. मग ह्याचा काय खुलासा आहे ते एक तर ह्या अधिकाऱ्यांनी करावा आणि अधिकारी पळून जायला आलेत, आम्ही पेपर आणून दाखवतोय त्यांना. आणि आता साहेब त्यांचं म्हणणं आहे मॉब आणला, प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये मॉब येतोच कसा? मग यांनी यावेळी पोलीस बांधवांना का बोलवलं नाही? ही सर्वस्व जबाबदारी जीवितहानी आणि वित्तहानी जी काय झाली असती तर त्याची जबाबदारी कोणी? आणि प्लस आता येणाऱ्या समोर सणावाराच्या तोंडावरती माझं शोरूम फोडले, एका व्यापाऱ्याचं तुम्ही तर प्रचंड नुकसान केले. आता परिस्थिती फार वाईट आहे व्यापाऱ्याला, त्यातनं सुद्धा जरी परिस्थिती नगरपालिका मुद्दाम करत असेल तर याचं उत्तर नगरपालिकेने द्यावं पाहिजे.
तुमची मागण्या मान्य नाही तर तुम्ही रिसर लेखी पोलिसात तक्रार,
रितसर आम्ही देणार, आता लगेच देणार. आणि प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये जे साहेब म्हणतात आम्ही तोडायला सांगितलं नाही, तर जो कोण जेसीबी वाला आहे त्या जेसीबी वाल्यानं सगळा खर्च करून द्यायचा माझा. आणि याच्यात जर काही जीवितहानी झाली असती तर ही जबाबदारी कोण घेणार होतं?
जर अधिकारी असतील संबंधित तर त्यांच्या
अधिकारी 100% त्या अधिकारी हात वर करायला लागले साहेब. अधिकारी म्हणतात की आमचा काही संबंध नाही.
अधिकाऱ्यांच्यावर पण कारवाई व्हायला पाहिजे.
100% व्हायला पाहिजे, 101% व्हायला पाहिजे.
तोंड बघून एकावर कारवाई केली जाते आणि दुसऱ्यावर कारवाई केली जात नाही, असा आरोप नागरिकांनी केलाय. मारुती सुझुकी शोरूमच्या खासगी जागेत जाऊन शोरूमच्या इमारतीवर जेसीबी चालवण्यात आला. इमारतीची मोठ्या प्रमाणात तोडफोड करण्यात आली, लाखो रुपयांचं नुकसान करण्यात आलं. तेथील कर्मचारी आणि नागरिक संतप्त झाले. त्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी माहिती घेण्यास सुरुवात केल्यानंतर धक्कादायक माहिती समोर आली. महापालिकेच्या अतिक्रमण विभागाचे घोरपडे यांनी PWDच्या अधिकाऱ्यांवर बाजू ढकलली. PWDच्या अधिकाऱ्यांनी जे सांगितलं ते आम्ही पाडण्यास सुरुवात केली असं सांगितलं.
कागदपत्र तपासण्याचे किंवा नोटीस देण्याचं काम हे PWDचं आहे असं घोरपडेंनी सांगितलं. तर PWDच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा प्रकरण अंगलट आल्यावर यापासून अंग झटकण्याचं काम केलं.
मोहीम घेत असताना PWDच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला करायला लावलं म्हणून महापालिकेने कारवाई संयुक्त मोहीम चालू आहे, त्यामुळे ती कारवाई केलेली आहे. आम्ही परमिशन बघायचं त्यांचं काम आहे खांडेकरांचं.
शोरूमचे मालक म्हणतात की प्रायव्हेट जागेमध्ये तुम्ही
मग ते त्यांनी बघायचं आहे ना खांडेकरांनी, माझा काय संबंध आहे बघायचं, नोटीस दिली किंवा काय.
आदेश दिला की कोणाला
नाही नाही, त्यांनी दाखवतोय आम्ही कारवाई शकतो.
लेखी तुम्हाला त्यांनी सांगितलं की जागा पाडा म्हणून,
लेकिन हे संयुक्त मोहीम आहे आता, मग त्यांनी सांगितलेलं आहे साहेब, त्यांनी बघायचं डॉक्युमेंट, त्यांनी बघायचं साहेब.
बरोबर आहे. कोणाचंही अतिक्रमण करताना नोटीस देतोय,
हे मला एक सांगा, आता तुम्ही तुमच्यावर आरोप केले तिथल्या महिलांनी, तोंड बघून बघून तुम्ही आरोप पैसे खाऊन तुम्ही पाडायला लागला असं म्हटलं.
कागद काय मग कसलं काय केलं नाही, आम्ही नियमानुसार कारवाई केलेली आहे सगळ्यांची, त्यांनी जी दाखवली ती कारवाई केलेली आहे.
तर आता ते मारुती सुझुकीचं जे अतिक्रमण तुम्ही म्हणताय ते अतिक्रमण आहे का त्यांच्या नावावर जागा आहे?
विनापरवाना आहे, त्यांनी नोटीस देणं गरजेचं आहे, त्यांनी काय केलं ते बघून घ्या.
विनापरवाना असलं तर ती कारवाई कोण
काय कारवाई PWD आणि संयुक्त महापालिका असं.
बरं, आता तुम्ही पाडलाय ते योग्य पाडलाय का सुझुकीचं शोरूम?
आता ते डॉक्युमेंट बघितल्याशिवाय मी सांगत नाही, ते खांडेकर साहेब बघतील ना, त्यांनी बघायचं आहे ना. त्यांनी सांगितलं करा म्हणून.
सांगली मिरज रस्त्यावरचं जे काय अतिक्रमण आहे, आता ज्या आम्ही होंडा शोरूम पासून जे पुढे जे भारतीय हॉस्पिटलकडे काढत चाललो होतो ते रेल्वेकडून आलेली आमची जागा होती. त्या रेल्वेच्या जागेमध्ये जे काय अतिक्रमण होते, जे काय टपऱ्यास होत्या, जे काय टेम्पररी स्ट्रक्चर्स होते ते आम्ही काढत चाललो होतो. ते काढल्यानंतर तिथल्या लोकांनी आमचं काढत आहे तर पाठीमागचं जे होंडा शोरूम आहे ते पण बेकायदेशीर आहे असं लोकांचा मॉब पूर्ण घेऊन त्या जेसीबी ऑपरेटर जे आहे त्यांना फोर्सफुल हे करून ते शोरूम ब्रेक करायला लावलेलं आहे.
नाही, विषय असा आहे की एक एक थांबा माझा. विषय असा आहे की तुम्ही कागदोपत्री कारवाई करताय का फोर्सफुली कोण सांगितलं कारवाई करताय?
नाही नाही, फोर्सफुल.
हे शोरूम हे तुमच्याकडे तुम्ही नोटीस इश्यू केलेली आहे का? ही जागा प्रायव्हेट आहे का शासनाची जागा आहे?
कोणत्या नोटीस म्हणजे शोरूम बद्दल बोलत आहे का पुढच्या शोरूम बद्दल आम्ही नोटीस त्यांना दिलेली नाही.
शोरूम बद्दल बोलतोय मी.
आम्ही त्यांना तोडा म्हणून सांगितलं नाही. जो मॉब आहे त्या मॉबनी फोर्सफुली आतमध्ये तोडा लावलेला.
आता मला एक जर फोर्सफुली तोडला असेल तर त्याचं नुकसान झालं असेल त्याला जबाबदार कोण मग?
हा हा
तर जागा प्रायव्हेट मध्ये तुम्ही कसं तोडू शकता जर नसेल तर नोटीस इश्यू?
हा, मी त्यांना आदेश दिले.
कोणी कितीतरी सांगितलं तोडा, तुम्ही तोडणार कोणाची पण जागा?
हा हा, नाही, आम्ही डिपार्टमेंटने त्यांना आदेश दिलेले नाहीये तोडा म्हणून.
बरं, म्हणजे तो म्हणजे त्या जेसीबी ऑपरेटरला तुम्ही सगळी चूक टाकायला लागलाय.
लोकांनी फोर्सफुली त्या जेसीबी ऑपरेटरला, जेसीबी नाही नाही, जेसीबी ऑपरेटरला फोर्सफुली लोकांनी त्यांना ते
तुम्ही अडवलं नाही, पोलिसांना बोलवलं नाही.
घोरपडे साहेबांचं आणि घोरपडे साहेबांचं म्हणणं आहे की तुम्ही
आणि तुमची तुम्ही थांबा जरा, यांचं होऊन दे जरा. मावशी जरा यांचं होऊन दे जरा.
घोरपडे साहेबांचं म्हणणं आहे की तुमच्या आदेशाने आम्ही कारवाई केलेली आहे पीडब्ल्यूडीच्या.
जे काय असेल, जे काय कागदपत्र पाहिजे तुमची जबाबदारी होती.
हो हो बरोबर आहे. होंडा शोरूम पासून जे पुढे जे आम्ही कारवाई केलेली आहे ते आम्ही PWD आणि महानगरपालिका यांच्या संयुक्तरित्या आम्ही केलेली कारवाई आहे.
अहो साहेब, इथं
परंतु हे जे होंडा आता जे मारुती सुझुकीचं जे शोरूम आहे टेम्पररी, त्यामध्ये आम्ही ऍज ए PWD म्हणून हे शोरूम तोडा असं आम्ही सूचना दिलेली नाहीये.
एक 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 झाला.
साहेब,
अहो, एक मिनिट थांबा, हो, मावशी. पत्रकारांचं काम करतो. मला एक सांगा की तुम्ही पोलिसांना एकतर बोलवून घ्यायला पाहिजे होता जर फोर्सफुली झाले तर. दुसरी गोष्ट, प्रायव्हेट जागेमध्ये तुम्ही जे जेसीबी आणलाय, तुम्ही आणलेलं आहे का लोकांनी आणलेलं आहे?
हे लोकांनी आणलेलं आहे.
जेसीबी लोकांनी आणलेलं आहे.
हा, नाही, तसं नाही. ह्या जागेत
दरम्यान मारुती सुझुकीचे स्थानिक मॅनेजर यांनी महापालिका आणि PWDने बेकायदेशीरपणे आमच्या खासगी जागेत येऊन शोरूमची तोडफोड केली. संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी. आम्ही पोलिसात याबाबत तक्रार देणार आहे, अशी प्रतिक्रिया प्रसार माध्यमांना दिली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.